नमस्कार अण्णा अभिनंदन हो नाही तुमचा एवढा आग्रह होता सी सी आमची चर्चा झाली आता एवढे आंदोलन सुरू आहे आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून करून टाकला लोकांचा आजपर्यंत एवढे कायदे झाले त्याच्यामध्ये तुमची शक्ती होती म्हणून हा शक्तिशाली कायदा कायदा हा लोकांचा नाही बऱ्याच लोकांचा निगेटिव्ह अप्रोच होता विरोध होता पण आता आम्ही जे सांगतील ते कुठले चुकीचं काम होणार नाही समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार म्हणून आम्ही ठरवून था टाकलं आणि ते था करून टाकलं आता जे काय अडचणी होत्या ते आज दूर झाल्या सगळ्या हो चला धन्यवाद धन्यवाद तुमचं मार्गदर्शन आणि तुमचं मार्गदर्शन राहल्यास सातत्याने आम्हाला तब्येतीची चांगली काळजी घ्या अजून तुमचं आम्हाला तुम्ही एकदम पुढे पण एकदम मार्गदर्शन करायला पाहिजे मजबूत बर बर